रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर तुम्ही हरा भरा कबाब तर खाल्लेच असतील. त्याच हरा भरा कबाबची रेसिपी आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे रुपालीज किचन रेसिपीमध्ये. सर्वप्रथम मी इथे पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे. त्यात मी 1 चमचा जिरे घातला आहे. जिरे तडतडल्यानंतर मी इथे ॲड करते आहे 1 चमचा बारीक चिरलेले आलं आणि लसूण. त्याला पण मी व्यवस्थित परतून घेणार आहे. त्यानंतर मी ॲड करते आहे इथे बारीक चिरलेला मीडियम आकाराचा कांदा. त्यालाही आपण व्यवस्थित परतून घेणार आहे. 2 मिरच्या मी इथे कट केलेल्या ॲड करते आहे. त्यानंतर मी इथे ॲड करते आहे 1 वाटी भरून असे हिरवे वाटाणे, ताजे वाटाणे घेतले आहे मी इथे. त्याला पण मी आता व्यवस्थित परतून घेणार आहे. चिरलेली पालक ॲड केली आहे. पालक मी इथे अर्धी जोडी पालक घेतली आहे आणि त्याला मी धुवून व्यवस्थित चिरून घेतलं आहे. त्यालाही मी इथे व्यवस्थित परतून घेणार आहे. पालकमधलं पाणी आटवून घेणार आहोत आपण. इथपर्यंतच आपल्याला हे शिजवायचं आहे. आता मी इथे गॅस बंद करून कोथिंबीर ॲड करते आहे आणि त्याला पण थोडं परतून घेणार आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित थंड करून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि अजिबात पाणी घालायचं नाही आपल्याला. हे बघा, वाटून झाल्यावर हे असं दिसतं. आता पुन्हा एकदा मी पॅनमध्ये याला मी आटवून घेणार आहे. याच्यामधलं जे थोडंसं जे पाणी राहिलं आहे तेही मी इथे आटवून घेणार आहे. त्यासाठी मी पॅनमध्ये अजिबात तेल घातलं नाही, तेलाशिवायच आपण हे करणार आहोत. आता मी ते ॲड करते आहे 2 चमचे बेसन पीठ, जेणेकरून याला थोडं घट्टपणा येईल. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे 2 मिनटं मी इथे परतून घेणार आहे. त्यानंतर मी इथे ॲड करते आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यावर सुद्धा आपल्याला 2 मिनटं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून जे मिठाला पाणी सुटतं तेही इथे आटून जाईल. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून एका बोलमध्ये काढून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे थोडं घट्ट होतं. त्यानंतर मी ते ॲड करते आहे 2 उकडलेले मीडियम आकाराचे बटाटे, जे मी किसून घेतले आहे. आता मी इथे 1 चमचा धने पावडर ॲड करते आहे. आता मी ते ॲड करते आहे अर्धा चमचा लाल तिखट. जर तुम्हाला जास्त तिखट नको असेल तर तुम्ही स्टेप स्किप करू शकता. आता इथे मी 1 चमचा आमचूर पावडर ॲड करते आहे. आता सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया. वाटाणा आणि पालकच्या मिश्रणात आपण आधीच मीठ घातलं होतं, त्यामुळे मी इथे मीठ ॲड केलं नाही आहे. 1 वाटी मी इथे ब्रेड क्रम्स ॲड केले आहे. 2 स्लाइसचे मी इथे ब्रेड क्रम्स तयार केले आहे. त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कबाबचे मिश्रण इथे तयार झाले आहे. आता मी इथे हातावर असे थापून घेणार आहे आणि वरतून अर्धा काजू इथे लावून घेणार आहे. हे बघा, सर्व आपले कबाब इथे तयार झाले आहे. कबाब आपण शॅलो फ्राय करणार आहे. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये थोडे तेल घेतले आहे. त्याच्यामध्ये एक एक कबाब असा आपण सोडणार आहे.
कबाब खालच्या बाजूने छान असे क्रिस्पी झाल्यावर त्याला आपण उलटवून घेणार आहोत. हे बघा किती छान रंग आला आहे कबाबला. दोन्ही बाजूने आपल्याला क्रिस्पी करून घ्यायचे आहे. कबाब आपले इथे रेडी आहे, सर्व करून घेऊया. हे बघा किती छान दिसतंय आपले कबाब, खाण्यासाठी अगदी तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.